सांगितल्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यामधल्या ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ते आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्व ताकदीनिशी सर्व निवडणुका या ठिकाणी लढवणार आहोत. आणि जे काही समविचारी पक्षही आमच्यासोबत युती आघाडीमध्ये येऊ इच्छितात, त्यांच्याशी आम्ही या ठिकाणी चर्चा करू आणि ते जर सकारात्मक असतील तर त्यांनाही या ठिकाणी सामावून घेऊ. महाविकास आघाडी संपूर्ण ताकदीनिशी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूक लढवू.
हे आम्ही काय अशोकरावला काय आजचं पाहतो, आम्ही हमेशाच पाहतो. आणि आज ते तिकडं BJPमध्ये नवीन नवीन आता पक्ष स्थापन करत आहेत, पक्षाची बैठकी बिटकी घेतात. आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. आम्ही महाविकास आघाडी सक्षम पद्धतीने लढतो.
काय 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 ठरलं? वाटाघाटी कशा झाल्या?
नाही, वाटाघाटी वगैरे सर्व होतील. आमचं एक मत झालेलं आहे की आम्ही आघाडीमध्ये, आम्ही तिन्ही पक्ष मिळून आम्ही आघाडीमध्ये लढतो.
वंचितच्या सोबत आणि नाही चालेल.
वंचित आम्ही जे काही घटक पक्ष असतील त्यांना आम्ही सगळ्यांना सामावून घेण्याचा विचार आहे. आम्हाला सगळ्यांना घेऊन चालायचं आहे, कारण हे निवडणुका सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता निवडून आला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून शक्यतो जे काही पाऊल उचलायचे ते नक्की उचलू.
काय वाटतं तुम्हाला? किती जागा होईल जिल्हा परिषद?
जिल्हा परिषदेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकल एवढं निश्चितपणाने सांगू शकतो.